काय झालं आरू?
मला भूक लागली.
भूक लागली? थांब, मी तुला आज ना नादब्रह्माची इडली देते. ही बघा नादब्रह्माची इडली आणि खूप टेस्टी आणि छान असते. तर चला तुम्हाला दाखवते. नमस्कार मंडळींनो, आज आपण खाणार आहोत इडली, ती पण नादब्रह्माची आणि इतकी टेस्टी आणि सुपर. आरू तुला आवडते?
हा.
Wow tasty. हे बघा असे लुसलुशीत इडल्या असतात आणि सांबारही इतकं असतं, वाव मस्त. आणि याची जी व्हाईट कलरची चटणी असते ती वाव सुपर. आरूची फेवरेट कोणती चटणी आहे?
व्हाईट.
ये. आणि हे बघा एवढ्या साऱ्या इडल्या आणि ही इडली फक्त दहा रुपयाला एक इडली, जर तुम्ही शॉपवर खाणार असाल आणि घरी आणणार असेल तर तुम्हाला तीस रुपयाला दोन इडल्या भेटणार, कारण पार्सलचे पैसे घेतात. ते इतकं छान. आणि हे बघा मी टाकते मस्त लाल लाल झणझणीत असं दिसतंय, पण ते इतकं नाही आहे, झणझणीत खूप टेस्टी आहे. आणि आम-, माझी आणि आरूची फेवरेट
व्हाईट कलर.
हम्म, शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. आमच्याकडे ही महिन्यातनं एकदा तरी येते आणि का आता सर्वांना फार आवडते ही टेस्टी टेस्टी इडली. तुम्हालाही खायची असेल तर बोईसरमध्ये नादब्रह्म इडली आहे, ते खूप छान आहे आणि नक्की जा, एक इडली पण खाऊ शकतात. या सगळ्यांनी नाश्ता करायला. आता मी नाश्ता का बनवला आरू? काय आहे ते व्हाईट व्हाईट बोल? इडली. <laughs> मस्त यमी यमी इडली आहे. मी बनवली ना आरू इडली? नाही बनवली, मी नाही बनवली. आई पार्सल मागवली, ती पण नादब्रह्म इडली आमच्या बोईसरमध्ये भेटते, ती मस्त इडली असते है ना आरू? आरूला आणि मला फार आवडते ती इडली. आणि, अं, असं तिथं खायला गेले की दहा रुपयाला एक इडली, अशी म्हणजे वडापावच्या ऐवजी इडली खाऊ शकतात मस्त. आमच्या घरात सगळेजण आहे बघा, इडली वगैरे सगळं, इडली सांबार असं मस्त टेस्टी आहे. दादा पण यांचं त्याला नाही दाखवणार आम्ही. आणि आता मला बघून आरू खाते, मला बघून मी पण खावं, तर चला इडली खायला या. तर, अ, तुम्ही इडली कशी खातात माहिती नाही, पण मी इडली अशी खाते. अशी इडली मस्त चुरायची आणि सांबारमध्ये डिप करायचं, मस्त आहे ना. आरू तर काहीच बोलणार नाही, का तर आरूची फेवरेट इडली आहे, है ना. तर आम्ही मस्त इडली खातो नंतर तुमच्याशी बोलतो. त्याच्यानंतर आरू इडली खाऊन कुठे गेली आरू तू?
गार्डन मध्ये, छोट्या छोट्या गार्डन मध्ये.
कुठे गार्डन मध्ये आहे ना आरू? कसले कसले झाड ते फुल कसले आहे ग पिंक वाला?
ते कृष्ण
याचं नाव काय?
हा कृष्ण कमळ, वा मस्त.
कृष्ण
आणि याचं
हात हातात घ्या होते. वाव किती छान. आणि ते व्हाईट वाला
ते एक दुसरं आहे, ऑल सीझन फ्रूट आहे ते, ऑल सीझन.
ऑल मस्त मिनी गार्डन आहे ना आरू आपलं.
और कोण?
आणि हे खायचं पान,
ए पप्पा, मला पांड्या ना खायचं.
हे ह्याचं आहे, आता ह्याला हे लावायचं आहे.
हे मनी प्लांट
त्याला मो- चांगला मस्त मोठं एक
पप्पा, खायचा.
आणि ब्रह्मकमळ.
गमला घेवेल.
ते काय आहे, कढीपत्ता.
तिकडे हे पण आहे, सदाफुली पण आहे बघ इथे. ती सदाफुली आले होते, ती वरची दांगडी तोडली, ती सगळी सुकून गेली होती ना, मग तिला कापून दिलं मी.
तिला फुलंच नाही. संपले. हम्म. आणि हे काय अजून काय होतं ना इकडे?
हे ओवाच आहे, हे ॲलोवेरा आहे, हे
अलोवेरा
हा, ओव्याचं हे
डबल डबल टगर आहे आणि हे हे आहे, त्याला काय म्हणतात,
आणि
शम्मी.
शंभूचं झाड आहे.
आणि हे कढीपत्ता.
हम्म.
तुला कढीपत्ता पाहिजे?
हा,
बाबा कढीपत्ता द्या.
आता पाहिजे बेल का झाड आहे.
हे बघ, हे बेलाचं झाड आहे, शंकराला व्हायचं.
असं नाही, असं आहे, असं दाखव.
हा वा, मिनी गार्डन.
पप्पा हे खायचं पान आहे.
नाही नाही, ते
खायचं पण ते एवढं सगळं.
कोणतं?
आणि हे बघ कशी झाडं नेत आहेत, मोठे झाडं स्थलांतर करतायत झाडं.
द्या ना खाय.
झाडं चालवतात नाही का?
हा, मोठ्या बिग गार्डनची झाडं दुसरीकडे लावतात, ते काय मुळासकट काढली. आणि इथे पण झाड, इथे तुळशी माता. त्याच्यानंतर हे कुबेरचं झाड, याला तुम्ही काय बोलतात, आमच्याकडे कुबेर बोलतात. आणि हे ऑर्चिडचं झाड, याला फुलं छान येतात, आलीच नाही एवढ्यात. इकडं शोची मँगो खाऊन त्याची झाडं लावायची I think माझ्या मते आरूला. हॅलो, तुम्ही विचार करत असाल एवढी तयार का होऊन बसली. मी काढत होती शॉर्ट्स आणि मला ॲक्च्युली साडी पण दाखवायची होती, माझ्या बहिणीने घेतलेली मला छान अशी साडी, छान असा कलर. आणि साडी ताई मी नेसली बघ. <laughs> आम्हाला ही लग्नात चौघ्या तिन्ही बहिणींना आणि बहिणीला आम्हाला दिलेली ही साडी इतकी सुंदर आहे, इतकी छान बसली आहे. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. असे हे बघ, छान अशी साडी निळ्या वगैरे मस्त असं छान वाटली, मस्त आहे, छान वाटलं नेसून. आणि मी म्हटलं चला आमच्या ताईला दाखवू की लग्नात आम्हाला इतकी छान साडी दिली असं. <laughs> आणि याच्यावर थोडेसे शॉर्ट्स काढले, तर नक्की बघा जाऊन आणि लाईक करा. आणि ॲक्च्युली काय रोज रोज व्हिडिओमध्ये काय दाखवायचं थोडंसं असतं ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त छोटं मोठं असं झालं. त्याच्यानंतर आता आहो आहे ओटीला, त्याच्यामुळे थोडा टाईम भेटला. आणि आरू आहे, ती दाखवत नाहीये कारण की <laughs> ती
बोलले.
खरं तर आरू तिचे टॉयज आणि ती जराशी टी व्ही बघण्यात मग्न आहे, त्याच्यामुळे ती बोलली की मी आज शूटमध्ये येत नाही. आणि तिचे टॉय बघा जेव्हा किती छान तिने ठेवलेत मस्त. त्याच्यानंतर तिकडे तिचे टॉय, त्याच्यानंतर तिने वरती तिची ती बॅग मस्तपैकी छान असं हे केलंय. आणि असं मस्त नवीन साडी घालून मस्त वाटलं आणि छान बसली आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला, मला प्रत्येक कोणीही काही दिल्यानंतर मी त्याचं एक रिव्ह्यू देते, म्हणजे आपण नेसलं आहे त्यांना कळतं आणि प्रत्येकजण आपल्याला आवडीने देतं, त्याच्यामुळे तर छान वाटली, छान नेसलं <laughs> घातली. आणि अजून एक साडी येणार आहे, ती म्हणजे पमाताईने मला दिलेली, तर ती नंतर वेअर करेल आणि नंतर तिचं मी शूट करून टाकेन नक्की. तर अशा प्रकारे. तर तुम्ही जेवलात का? तर आमचं थोडंसं जेवण बाकी आहे, कारण की आहो येणार आहेत दहा वाजता. आता घड्याळात वाजले आहे साडेनऊ, तर आम्ही थोड्या वेळात म्हणजे पावणे दहाला एक बसणार, म्हणजे ते असं आम्ही जेवणार असं. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला आणखीन काहीतरी वेगळं बघायला भेटेल आणि छान असं. तर चला bye, good night, sweet dream, शुभरात्री. स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खा आणि आमचे ब्लॉग नक्की बघत जा. बाय.